नमस्कार, आपण करणार आहोत क्रिसमस केक, बिन अंड्याचा आणि बिना ओव्हन असा हा सुंदर मस्त क्रिसमस केक. चला तर बघूया. सगळ्यात प्रथम संत्र्याचा रस काढून घेतलेला आहे, त्यामध्ये अक्रोड बारीक चिरून घेतलेला आहे आणि टुटी फुटी हे हे पण एक वाटी, छोटी एक वाटी घेतलेले आहे. हे सुमारे चार ते पाच तास या संत्र्याच्या रसात भिजवून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर एका बाऊलमध्ये पाच चमचे अमूल बटर मेल्ट करून त्याच्यात एक वाटी साखर ही घोटून घेतलेली आहे, मिक्स करून घेतलेली आहे. आता पुढचे जिन्नस सगळे चाळून घेतो आहोत. दीड वाटी मैदा, अर्धी च-, अर्धा चमचा लवंग पावडर, अर्धा चमचा दालचिनी पावडर, पाव चमचा मिरी पावडर, तीन चमचे कोको पावडर, तसंच एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा. ह्या हे सगळे पदार्थ चाळणीतून चाळून घ्यायचे आहेत. त्या बाऊलमध्येच आपण ही चाळणी धरून चाळून घेतलेलं आहे. आता हे जे संत्र्यात भिजवलेले ड्रायफ्रूट्स होते हे पण आपण ह्या केकच्या मिश्रणामध्ये मिक्स केलेले आहे. आता हे सगळं मिश्रण आपण चमच्याने ढवळून घेऊया. सगळं सारखं करून घ्यायचं आहे, सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे. थोडीशी मिठाची चिमूटही आपण टाकलेली आहे. हा व्हॅनिला इसेन्स आहे, हा पण आपण ह्यामध्ये घालणार आहोत. साधारण छोटा दीड चमचा आपण व्हॅनिला इसेन्स ह्याच्यामध्ये घातला आहे. तर हे सगळं परत मिक्स करूया. हे दूध आहे. मिश्रण आपल्याला जरुरी पुरतं प्रॉपर पोर्शनमध्ये येण्याकरता दूध घालायचं आहे. जर आपल्याला घट्ट वाटलं तर दूध मिक्स करून हे मिश्रण साधारण पसरता येईल अशा पद्धतीने बनवायचं आहे आणि हे सगळे जिन्नसही त्यामुळे एकत्र येण्यास मदत होईल. हे अजून थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून ह्याच्यामध्ये थोडं अजून दूध आपण घातलंय. अंदाजे अर्धा कप दूध ह्याच्यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे आणि हे मिश्रण आता व्यवस्थित तयार झालेलं आहे की जे आपण डब्यामध्ये किंवा कशामध्येही ओतून घेऊ शकतो, पसरवू शकतो.
आता ह्या एका कुकरच्या डब्यामध्ये बटर पेपर लावून त्याला तुपाचं ब्रशिंग करत आहोत, तुपाने ग्रीस करत आहोत, म्हणजे खाली केक चिकटणार नाही. आणि थोडेसे ड्रायफ्रूटही त्याच्यामध्ये पसरतो आहोत, जे बदाम आणि काजूचे काप आहेत ते आपण पसरून घेऊया. आता हे मिश्रण केकचं सगळं या भांड्यात ओतूया आणि ते सारखं करूया. हा कुकर आहे, कुकरमध्ये मीठ घातलेलं आहे आणि मिठामध्ये एक रिंग ठेवलेली आहे आणि त्या रिंगवर हे केकचं भांडं आपण ठेवत आहोत. त्याच्यात पुन्हा वरती ड्रायफ्रूट्सचे काप आपण घातलेले आहेत आणि झाकण ठेवलेलं आहे. बारीक गॅसवर पंचेचाळीस मिनटं हा केक बेक करायचा आहे. हा बघा, अशा पद्धतीने हा केक पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि केक गार करून थोडा वेळ एक तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर हा केक कापायचा आहे की जेणेकरून तो कुठेही चिकटणार नाही, खाताना मात्र खूप स्पॉन्जी अशा पद्धतीचा लागेल. हा बघा, आणि जाळीदार आणि खूप टेस्टी अशा पद्धतीचा, सगळे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये छान भिजून चांगले शिजून आणि त्याची एक छान टेस्ट, त्याचा एक फ्लेवर केकमध्ये येईल अशा पद्धतीने हा केक आपण बनवला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.